नमस्कार, पत्रकार बंडेराव जोशी बोलतो. विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत. साखर कारखाना हायकोर्टाने दिलेले निर्णय साखर कारखान्याचे आयुक्त पाळत नाही. साखर कारखान्याचे आयुक्त हे फक्त पगार घेण्यासाठी आहेत की काय? कारण हायकोर्टाने दिलेला निर्णय आहे, जे पंढरीनाथ पाटील यांनी जे सभासद केले होते ते रद्द करण्याचं महापाप घायाळ यांनी केलं आहे. आणि असं असतानाही हायकोर्टाने स्पष्ट आदेश दिले असतानाही आमचे आयुक्त तिकडे पाहायलाही तयार नाही. म्हणजे फक्त पगार घेण्याचं एवढंच काम करायचं, खाली काय गोंधळ चालला हे कोणी पाहायला तयार नाही. आज असंख्य कामगार अंथरुणाला खिळलेले आहेत, त्यांना 1 लाख रुपयेसुद्धा देण्याची यांची तयारी नाही. आणि 50-50 लाख, 10-10 कोटी वाटून कारखाने संचालक पैसे खात आहे, तिकडे कोणाची लक्ष नाही. हा कारखाना घायाळला कायसाठी दिला? फक्त पैसे खाण्यासाठी आमच्या आमदाराने हा कारखाना घायाळ यांना दिलेला आहे. आणि म्हणून साखर आयुक्त जे आहेत ते झोपले आहेत, ते जागे झाले पाहिजे. अहो, परवा नगरपालिकेमध्ये हुतात्मा दिन साजरा झाला, ते शिवला लक्ष नाही. अहो, तो पापुलवार आहे ना, त्याला इन्कम टॅक्स तरी लावा, सेल टॅक्स तरी लावा. करोडो रुपये खाल्लेत, कुणी पाहायला तयार नाही. कोट्याधीश बनलाय पापुलवार, तिकडे कोणी पाहायला तयार नाही. उपजिल्हाधिकारी बापना ह्या निकाल द्यायला तयार नाही, तिकडे कोणी पाहायला तयार नाही. या देशामध्ये अराजक सादृश्य परिस्थिती अधिकारी निर्माण करीत आहे. या अधिकाऱ्यावर कोणाचं वचक नाही. अहो, आमच्या शेतातला लिंब चोरून नेला ते जमादार, तो जमादार मला म्हणजे मी तर चौकशी करतो, तिथे कॅमेरे असतील. आणि ते PI Deshmukh त्यांना तर चोऱ्याबद्दल काही वाटतच नाही, उलट चोऱ्या करणाऱ्या पोलिसांना त्यांचं अभय आहे. असं या देशामध्ये परिस्थिती आहे. त्या गणी बागवानची तर चौकशी करायला तयार नाही. आणि म्हणून आजचा व्हिडिओ कार्यकाळ एवढंच आहे की लोक जे आहेत, कामगार आयुक्त आहेत, ते जागे झाले पाहिजे. आमचे मुख्याधिकारी जे आहे त्यांना निलंबित करा, कारण 17 सप्टेंबरचा कार्यक्रम जवळ येत आहे. हुतात्म्याचा अपमान आम्ही सहन करणार नाही असा इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.